सध्याच्या स्वार्थी युगात माणुसकी हरवत चालली आहे की काय असं चित्र दिसत असतं. मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओनं यावर तिलांजली मिळवली आहे. व्हिडिओमध्ये दिसते की एक शारीरिकदृष्ट्या अपंग वृद्ध व्यक्ती ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहे. ट्रेन सुटण्याची वेळ जवळ आली होती आणि वृद्ध माणूस कुबड्या हातांवर चालत वेगानं पुढे जात होता. तेव्हाच एका RPF जवानानं त्याला पाहिलं. जवान त्या वृद्धाकडे गेला, त्याला खांद्यावर उचलला, ओव्हरब्रिज आणि पायऱ्या पार करत धावत गेला आणि शेवटी सुरक्षितपणे ट्रेनमध्ये चढवले. व्हिडिओच्या शेवटी वृद्ध भारावलेल्या जवानाच्या डोक्यावर हात ठेवताना दिसतो. हा व्हिडिओ Xवर पोस्ट होताच तो त्वरित व्हायरल झाला आणि हजारो लोकांपर्यंत पोहोचला. कमेंट सेक्शनमध्ये लोकांनी RPF जवानाचं कौतुक केलंय. लोकांमध्ये माणुसकी अजून जिवंत आहे या मताशी लोक सहमत दिसले. काहींनी म्हटलं, जर प्रत्येक पोलिसानं अशा प्रकारे जनतेची सेवा केली तर समाजात नक्कीच सुधारणा होईल. व्हिडिओवर एक युजर लिहितो, चांगले काम केले पण फक्त कॅमेरासाठी, नंतर ते काय करतात हे सर्वांना माहीत आहे. दुसऱ्या युजरचं मत होतं, खरोखर चांगल्या लोकांमुळेच देश आणि जग टिकत आहे, नाहीतर आजकाल माणसं प्राण्यांपेक्षाही वाईट झाली आहेत. हा व्हिडिओ पाहून स्पष्ट होतं की शेवटी हिशोब कर्माचा होतो आणि माणुसकी अजूनही जिवंत आहे.